नमस्कार दादा, काय बोलता आजच्या गुलालाबद्दल दादा?
बोला. आजच्या गुलाबाच्या बद्दल बोललं ते तेवढा कम आहे. लय आनंद आहे आज मला.
आणि आपली शर्यत होती, मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
शर्यत ते माझी कोणाशी पण असते, मैत्री पुन्हा असते, दुश्मनीची शरदच नाही अशी माझी कोणाशी.
आणि दादा, आजचा पैराचा नियोजन कशा प्रकारे झालेलं होतं?
पैरा आमच्या गावालाच होता, माझ्या भावाचाच पैरा होता विशाल खानावकरचा.
आणि याच्या पुढे कधी आपल्याला गाडी पाहायला मिळेल का?
शंभर टक्के ती दोन्ही बैला घरातली मजा आहेत. शंभर टक्के पैरा परत दिसणार गाडी पलताना तुम्हाला.
आणि महान भारत केसरी हरण्या, हरण्यासोबत आपला विमान पालतो.
तो पण माझ्या घरातला बैल आहे. बबल्या शेठ माझा चांगला मित्र आहे आणि माझ्या घरातला बैल आहे तो पण.
आणि दादा, याच्यानंतर कधी हरण्या आणि विमान आपल्या घाटावरती पाहायला भेटेल का?
घाटावर पण भेटेल शंभर टक्के. आता निर्णय घेतलेला आहे का कुठे पण पळायचा आता.
तीन फेऱ्याला पण पळायचा.
शंभर टक्के दिसेल आता बैल.
आणि आपले अजून कुठले कुठले नंदी आहेत दादा?
नंदी आपली घरी रास आहेत.
हे कुठले नाव सांगा.
विमान आहे, बाजीराव आहे, मथुर आहे.
आणि जो प्रेम बघतो आपण एवढं आहे, त्याबद्दल काय बोलता प्रेमापोटी?
प्रेम म्हटलं बाई, सर्व पोरं माझ्या घरातली पोरं आहेत आणि एकाच गावातली पोरं आहेत आम्ही.
आणि आपण पळतो कधी जास्त जल्लोष होत नाही. विमान जिंकला का हारला तरी शांतपणे आपण जातो आणि जिंकला तरी काही जल्लोष जास्त होत नाही.
जल्लोष असते, कामापुरता जल्लोष असते. आज जास्त आनंद झाला पोरांना, हे जरासा पोरांनी जल्लोष केला आज.
आणि आपण बघत होतो का तुम्ही सर्वांना शांत बसायला सांगत होते.
नाही असते, माझं बाई शांतपणीच काम असते बाई. कसा पोरांची जरा जरा जास्त झाला असं आहे.
आणि याच्यानंतर कधी पाहायला भेटेल का आपल्या पक्ष आणि विमान परत एकदा?
मी काय बोललो, आता घरातली माझी बैल आहे, माझ्या भावाचा बैल आहे विशाल खानावरचा.
आणि घाटावरती पाहायला भेटेल?
भेटेल आता, बघूया.
आणि रविवारचं नियोजन कसं आहे दादा?
रविवारचा आता आज सांगून नाही ठरवत मी, मी नि- नियोजन टीमवर करतो.
नक्की दादा, धन्यवाद आणि जिंकल्याबद्दल अभिनंदन.
शुक्रिया.